आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. ही बघा आमची लक्ष्मी किती गोड दिसते आणि हसते पण गोड, सुंदरच दिसते. तिला मी कसं सजवलंय ते बघा, छानच वाटते ना माझी लक्ष्मी. मार्गशीर्ष महिन्यातली पूजा आपण दरवर्षीच करतो आणि ती करताना खूपच आनंद आणि उत्साह वाटतो, कारण नेहमी तर आपण देवाची पूजा करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची जरा वेगळीच मजा असते. तर बघा माझी देवी, आज तिला मी लाल रंगाचे कपडे घातले, मी घरी बनवलेले आहे. खाली तिचं जे घागरा दिसते तो आणि वरती चुनरी विकत आणलेली आहे, पण लाल रंगामध्ये ती खूपच खुलून दिसते. मार्गशीर्ष महिन्यात आपण जी पूजा करतो लक्ष्मीची, तर मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यावरती जो पहिला गुरुवार होतो तो आपण पहिला गुरुवार म्हणून साजरा करतो. त्याच्यानंतर जे जे गुरुवार येतात ते दुसरा, तिसरा आणि जेवढे मार्गशीर्ष महिन्यात येतात तेवढे गुरुवार आपण लक्ष्मीची पूजा करतो. तांब्याचा, पितळेचा किंवा स्टीलचा असा जो तांब्या असतो त्याला आपण त्याच्यावरती असे कपडे वगैरे घालतो, देवीला वरती नारळ ठेवतो, त्याच्यावर चेहरा लावतो. कोणी पण असं पण करतात, नुसतं नारळ ठेवून त्यालाही नथ वगैरे लावतात किंवा असं पण पूजा करतात. आणि मग नंतर त्याला गजरे वगैरे घालतो, त्याला दागिने घालतो, जसं आपल्याला वाटतं तसं त्याला आपण सजवतो. हे ही चुनरी मी दिली आहे देवीला, यावेळी लाल रंगाचं मी ठेवलं पहिल्या गुरुवारी. आणि परत 5 प्रकारची फळं तिच्यासमोर ठेवली जातात. जसं आपल्याला जमेल त्याप्रमाणे, आपली जशी शक्ती त्याप्रमाणे आपण पूजा करायची. आणि नंतर नैवेद्यावर दाखवायचं असो, तीर्थ ठेवायचं दुधाचं, खीर तिला खूप आवडते, खीर बनवू शकतो. मग तसा प्रसाद देऊन मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी आपण तिला उचलायचं असतं लक्ष्मीला. आणि तिच्यात जे पानं ठेवलेली असतात तांब्यामध्ये, 5 प्रकारची 5 पानं, असा जो हा गुच्छ असतो पानांचा तो आणायचा आणि त्याची 5 पानं वेगवेगळ्या झाडाची असतात ती त्या कऱ्यामध्ये ठेवायची. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपण जेव्हा देवीचा मुखवटावर काढतो तर ती 5 पानं आपल्या घराच्या 5 कोण्यामध्ये ठेवायची, 4 कोण्यामध्ये आणि मध्ये मध्यभागी घराच्या अशी 5 ठिकाणी 5 ती पानं ठेवायची. आणि मग थोड्या वेळाने किंवा संध्याकाळच्या दरम्यान म्हणजे सूर्य मावळायच्या अगोदर ती उचलायची. आणि मग ती आपलं जे आपण निर्माल्य असतं, म्हणजे आपण हार बीर टाकतो त्याच्यामध्ये ती विसर्जित करायची. अशा प्रकारे म्हणजे तांदूळ आपण ठेवतो तांब्याच्या कलशाखाली तांदूळ असा सव्वा मूठ ठेवायचे, ते तसेच ठेवायचे दर वेळेला, दर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षचे जेवढे आपले गुरुवारी येणार त्या वर्षीचे त्याच्यामध्ये ते तांदूळ तसेच ठेवून द्यायचे बांधून. मग ते प्रत्येक गुरुवारी ते वापरायचे आणि शेवटच्या गुरुवारी मग ते मी तुम्हाला नंतर सांगेन कसं करायचं ते. तर अशा प्रकारे छानपैकी आपण श्रद्धेने प्रत्येक गुरुवार मार्गशीर्षच्या देवीचे उपास करायचे. उपास करा म्हणजे उपास म्हणजे मला काय वाटतं, तुम्ही उपाशी राहून उपास करायला पाहिजे असं काही नाही. मनात भक्ती असेल आणि थोडं तुम्ही दिवसभर खाल्लात तुमच्या तब्येतीप्रमाणे, जर तुम्हाला बरं नसेल किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला जमत नसेल उपास तरीही चालतं, उपास करायलाच पाहिजे असं काही नाही.
उपास केला तरी चालतं, नाही केला तरीही चालेल, पण एक आपलं देवाची एक पूजा करायची लक्ष्मीमातेची, एक छान वाटतं, प्रसन्न वाटतं आपल्याला. अशा प्रकारे दर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षच्या दर गुरुवारी करायची आणि नंतर पण तुम्हाला गुरुवारच्या पण तुम्ही करू शकता. असं मुखवटावर लावायची गरज नाही, पण देवांची पूजा करत राहायची.